करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
महाडिक यांचे सगळीकडे होर्डिंग पाहायला मिळाली. विशेष करून त्या ठिकाणी विधानसभेचं चित्र अनेक होर्डिंगवरती पाहायला मिळालं. आगामी काळात कोल्हापूरमध्ये कृष्णराज यांच्या माध्यमातून नवीन चेहरा पाहायला मिळाला.
कृष्णराज महाडिक हे मराठीमधले एक सर्वात प्रसिद्ध यूट्यूबर महाराष्ट्रातले झालेले आहेत. मराठी भाषेमध्ये यूट्यूब व्हिडिओ बनवणारे. त्यांची लोकप्रियता अफाट आहे आणि त्यामुळं त्यांचा हा वाढदिवस काल आपण पाहिला असेल की हजारो लोक त्या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी 8 दिवस आधीपासून सगळा सगळा कार्यक्रम सुरू होता. काल तो कार्यक्रम झालेला आहे. युवा आहे, ऊर्जा आहे, त्यामुळे मोठ्या संख्येनं लोक आले होते. काही ठिकाणी असे होर्डिंग लागले असतील तर काही त्यांच्या समर्थकांनी किंवा प्रेमापोटी असे काही होर्डिंग्स लागले असतील. आता आपण लोकांच्या भावनेचा आदर करायचा असतो, कुणाला काही बोलायचं नसतं, परंतु सध्या तरी असं काही चित्र नाही आहे.